आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
श्री क्षेत्र नृसिंहवाडीत रामकथा ज्ञानयज्ञातून उलगडणार रामायणाचे सार. स्वये श्री रामप्रभू ऐकती कुशलव रामायण गाती या गीताची अनन्य अनुभूती नृसिंहवाडीत येणार असून ब्राह्मण सभा नृसिंहवाडीच्या वतीने श्रीरामकथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. रसपूर्ण कथा निरूपण, सुमधुर गीते आणि दृश्यरूप मांडणीतून प्रत्यक्ष रामायणच अवतरल्याचा भास श्रोत्यांना होणार आहे. सुप्रसिद्ध प्रवचनकार मकरंदबुवा सुमंत यांच्या अमृतवाणीतून रामायणाच्या कथेची विविध अंगे उलगडली जाणार आहेत. 7 जुलै ते 13 जुलै असा 7 दिवस चालणारा हा कार्यक्रम अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचे औचित्य साधून आयोजित केला असल्याचे संयोजकांनी सांगितले आहे. रामकथा ज्ञानयज्ञ सप्ताहाच्या पहिल्या दिवशी महासंकल्प करण्यात येणार असून गणपती पूजन, पुण्याह वाचन, आचार्यवरण, देवता स्थापन असे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. दररोज सकाळी 9 वाजता गोविंदराव मांडवगणे हे रामायणाच्या मूळ संस्कृत संहितेचे वाचन करणार आहेत. 7 ते 13 जुलै अखेर दररोज सायंकाळी 4:30 ते 7 या वेळेत रामायणाच्या विविध प्रसंगांवर निरूपण होणार आहे. अयोध्या वर्णन, श्रीराम जन्म, सीता स्वयंवर, वनाभिगमन, केवट कथा, सीताहरण, सुंदरकांड अशा विविध कथांचे सादरीकरण होईल. 13 जुलै रोजी सकाळी 9 वाजता रावणवध व श्रीरामाचा राज्याभिषेक हा भाग विशेष आकर्षण ठरणार आहे. सकाळी 11 वाजता ग्रंथदिंडी काढण्यात येणार असून अवभृत स्नानाने रामकथा ज्ञानयज्ञाचा समारोप होईल. समाप्तीनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. हे सर्व कार्यक्रम माहेश्वरी मंगल कार्यालयात होणार असून रामभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ब्राह्मण सभेचे अध्यक्ष मुकुंद पुजारी, सचिव विनोद पुजारी यांनी केले आहे. यावेळी उपाध्यक्ष विलास सोनीकर, संचालक गिरीश खोंबारे, शशिकांत बड्ड पुजारी, RD Pujari, Dattatray Jamdagni, Yogesh Mavalankar, Sandeep Wadikar, Balasaheb Alaskar हे उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.